बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे हे चांगलेच गोत्यात सापडलेत. त्यांच्या जवळचे असलेले वाल्मिक कराड यांचा या प्रकरणामध्ये नाव समोर येतंय. परंतु अशातच अजित पवार गटाच्या आणखीन एक नेत्या Rupali Thombare याच प्रकरणामुळे अडचणीत सापडल्यात. Rupali Thombare यांच्यावरती आता गुन्हा देखील दाखल झालाय. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊयात. तर बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ 28 डिसेंबरला मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोर्चात सहभागी होत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले. तसेच मोर्चात जितेंद्र आव्हाड यांनी भाषणावेळी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली होती. यावेळी आव्हाडांनी शिवराज बांगर या तरुणाला कशा प्रकारे अडकवलं गेलं याचा उल्लेखही या ठिकाणी केला. मात्र या मोर्चानंतर अजित पवार गटाच्या नेत्या Rupali Thombare यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या व्हॉट्सअप चॅटचा एक स्क्रीनशॉट सोशल मीडियावरती पोस्ट केला. शिवराज बांगर याच्यासोबत मोर्चा आधीचे ते संभाषण असल्याचा दावा करण्यात आला. दरम्यान कथित पोस्टमधील चॅटमध्ये असं लिहिलं होतं की आव्हाडांनी शिवराज बांगर यांच्याशी आधीच बोलणं झालं होतं. आव्हाड म्हणाले होते की उद्याचा मसाला तयार ठेव शिवराज, मी पहिली तुझी भेट घेईल, त्यानंतर मोर्चाकडे. मुंडेंविरोधात आणि वाल्याविरोधात जे काही असेल ते सर्व गोळा कर, पैसे लागले तर मला फोन कर, पण मटेरियल तयार ठेव. तुझा फोन लागत नाहीये, सकाळपासून प्रयत्न करतोय. तसंच मोर्चात मुस्लिम आणि दलितांनाही गोळा करता आलं तर करा, पैशांची काळजी करू नका. आंबेडकरी चळवळीतील दीपक केदार म्हणून माझा माणूस आहे, त्याला ही संधी द्यावी मी असं सांगितलं आहे. कसं काय कुणावर बोलायचं, कसा मंत्री राहतो आणि अजित पवार याला कसा पक्षात ठेवतो हे बघू आता. हे चॅट जितेंद्र आव्हाडांच्या नावे व्हायरल करण्यात आलं, मात्र तो चॅटचा स्क्रीनशॉट खोटा असल्याचं सांगितलं जातंय. दरम्यान या प्रकरणी Rupali Thombare यांच्यासह 7 जणांविरुद्ध गुन्हाही दाखल झालाय. जितेंद्र आव्हाड यांनी स्वतः आपल्या एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली आहे. माझ्या खोट्या व्हॉट्सअप चॅटचा स्क्रीनशॉट व्हायरल करणाऱ्यांविरुद्ध मी बीडमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल केला आहे. कर नाही तर डर कशाला, असं जितेंद्र आव्हाड यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. हा व्हॉट्सअप चॅटचा स्क्रीनशॉट कसा खोटा आहे याची संपूर्ण माहिती मी ट्विटद्वारे दिली आहे. याचा वापर केला तर पोलिसांना चौकशी सुरू आहे सांगण्याचे कारणच उरणार नाही. मी स्वतः सर्व तांत्रिक बाबी माझ्या पोस्टमध्ये सांगितल्या आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.